आता आपल्या VITA त सुरू झाले तरुण तरुणी आणि लहान मुलांसाठी मनोरंजनाची पर्वणी. याबरोबरच साऊथ इंडियन पद्धतीचा लज्जतदार चविष्ट नाश्ताही. हे सर्व भेटणार आता एकाच छताखाली. चला तर मग आजच भेट द्या जी स्क्वेअर कॅफे VITA येथे. गेमिंग बरोबर आनंद घ्या चविष्ट असणाऱ्या नाश्त्याचा. सर्व अद्ययावत आणि नवीन गेमचे एकमेव ठिकाण. चला त्वरा करा आणि भेट द्या आपल्या कुटुंबियांसोबत जी स्क्वेअर कॅफे VITA ला. आमचा पत्ता.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. भाळवणी जिल्हा परिषद गट सर्वसाधारण खुला झाल्याने भाळवणीचे हे मैदान मारण्यासाठी अनेक मल्ल शड्डू ठोकून आखाड्यात उतरणार आहेत. वरदविनायक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून गेल्या चार पाच वर्षापासून भाळवणी जिल्हा परिषद गटामध्ये आरोग्य सेवेच्या माध्यमातून समाजकार्य करत असणारे युवा उद्योजक अमोल आनंदराव शिंदे यांचे सुद्धा नाव आघाडीवर आहे. भाळवणी जिल्हा परिषद गटाच्या सर्व गावामध्ये त्यांनी आरोग्य शिबिरे मोठ्या प्रमाणात आयोजित करून गोरगरिबांना मोफत औषधांचा लाभ त्यांनी मिळवून दिलाय. त्याचबरोबर मोफत मोतीबिंदू ऑपरेशन किंवा त्या ऑपरेशनसाठी SANGLI ला घेऊन जाणे, राहणे व जेवण याची सुद्धा त्यांनी या परिसरातील रुग्णांना व्यवस्था करून दिली आहे. आतापर्यंत त्यांनी जवळजवळ दोन ते अडीच हजार रुग्णांना याचा लाभ मिळवून दिलाय. रुग्णांसाठी व्यवस्था करीत असतानाच त्यांनी वृक्षारोपण मोहीम सुद्धा हाती घेतली होती. त्या माध्यमातून त्यांनी शेकडो वृक्ष लागवड भाळवणी परिसरामध्ये केली आहे. युवकांचे प्रतिनिधित्व करणारे अमोल शिंदे यांना मानणारा एक वेगळा वर्ग या जिल्हा परिषद गटामध्ये असून अण्णासाहेब पाटील महामंडळाचे शिबिरांचे आयोजन करून युवकांना स्वयंरोजगार व महामंडळाच्या माध्यमातून अनुदान मिळवून देण्याचे काम त्यांनी मोठ्या प्रमाणात हाती घेतले. त्याचबरोबर परिसरातील शाळांना व गोरगरीब मुलांना वह्यांचे वाटप सुद्धा त्यांनी केले. समाजकारणाला राजकारणाची जोड देता आली तर त्यांनी जे काम हाती घेतले त्याला मोठ्या प्रमाणात गती येईल आणि सर्वसामान्यांच्या घराघरात आरोग्याची जनजागृती होऊन शासनाच्या विविध उपक्रमांच्या माध्यमातून गरजूंना त्याचा लाभ होईल. त्यांच्या या समाजकार्यामुळेच अमोल शिंदे यांच्या उमेदवारीच्या मागणीस मतदारसंघातून मोठा प्रतिसाद मिळालाय. Bureau report, seven star news.
Snow Music Studio.